मी अनुष्का घुगे आपल्यासमोर सादर करीत आहे नाट्यछटा काही कळतच नाही बुवा, काही कळतच नाही बुवा, काही कळतच नाही बुवा. या मोठ्या माणसांचं ना मला तर काही कळतच नाही बुवा. काही कळलं का तुम्हाला? नाही ना? म्हणूनच म्हणते. आता आमचा संकेत दादा मला सांगत होता, पटापट म्हण, पटापट म्हण, पटापट म्हण. पण जर मी हे पटापट म्हटलं तर काही कळणार आहे का तुम्हाला? नाही ना? म्हणूनच म्हणते, ही मोठी माणसं काय बोलतात ना मला तर काही कळत नाही बुवा. आता आमची अक्का आजी म्हणते कशी, अरे सोन्या जरा दोन घास खाऊन घे की. आता मला सांगा, हे दोन घास खाऊन कोणाचं पोट भरताय? अन जर तिसरा घास खावासा वाटला तर? बाबा पण तसेच म्हणतात कसे, अरे म्हण्या सुट्टीत अख्खं घर डोक्यावर घेऊ नकोस. आता मला सांगा, या उरुसा मी अख्खं घर कसं डोक्यावर घेणार, कसं वाटेल ते? आता ताईने तरी नीट बोलावं, पण नाही, जरा कुठे राग आला, जरा कुठे राग आला की म्हणते कशी, जा गेला सोडत. आता उडत जायला पंख काही ताई देणार आहे नाही ना? म्हणूनच म्हणते, ही मोठी माणसं काय बोलतात ना मला तर काही कळत नाही बुवा. शाळेत जावं तर तोच प्रकार. गणिताच्या राणीबाई डोळे वटारून म्हणतात कशा, गणिताकडे काना डोळा नको आहे तुझा. एवढे छान सुंदर डोळे आहेत माझे, मी कशाला ते चकण्या डोळ्यांनी बघू? आता कोणाच्या घरी जाणं झालं, त्यांनी खाऊ म्हणून मला लाडू दिला की आई लगेच म्हणते, नका देऊ त्याला लाडू, खाणार नाही, टाकून दे. आता मी कशाला लाडू टाकून देऊ? मला ते लाडू फार आवडतात, पण आता बोलायचीच चोरी. कोणाच्या लग्नाला जाणं झालं, आई म्हणते कोणी आग्रह करून वाढायला आलं की त्यांना नाही म्हण, मी तेच करतो. पण आईने जर नाही म्हटलं तर आईला जिलेबी मिळते आणि मला ठेंगा. ह्याला म्हणतात मोठ्या माणसांच्या भाषेत आग्रह. तो आमचा मंग्या दादा, तो तर ग्रेटच. बागेत त्याची एखादी मैत्रीण भेटली रे भेटली, मला म्हणतो कसा, अरे जा जरा निसर्गाचं निरीक्षण कर, फुलं बघ, पानं बघ, जा जरा. खरंच ही मोठी माणसं काय बोलतात ना मला तर काही कळत नाही बुवा. मागे एकदा माझ्या आईची मैत्रीण घरी आली होती. माझ्या आईची मैत्रीण, तिचा मुलगा, तिचा नवरा असे सगळेच आले होते. माझ्या आईची मैत्रीण म्हणते, ए पेपी ये ना आत. मला वाटलं त्या मुलाचं नाव पेपी आहे. नंतर काही वेळाने मी त्या मुलाला म्हणतो, ए पेपी चल कुस्ती खेळूया काय. त्या मुलाचे बाबा माझ्याकडे बघतच राहिले. नंतर मला कळालं त्या मुलाच्या बाबाच्या लाडाचं नाव पेपी येते. खरंच ही मोठी माणसं काय बोलतात ना मला तर काही कळत नाही बुवा.
आई मला नेहमी म्हणते, कोणी म्हातारा माणूस दिसलं की त्यांना बसायला जागा द्यायची. आम्ही एकदा बसमधून प्रवास करत होतो. मला एक आजोबा दिसले. मी त्यांना म्हटलं, आजोबा बसा ना. मी त्यांना किती विनवण्या केल्या, आजोबा बसा ना, पण ते नाहीच म्हणत होते. हे जाऊन मी आईला सांगितलं. आई मला म्हणाली, तू कुठे बसला होतास? मी म्हटलं, आजीच्या मांडीवर. झालं, लागली वाट. आईने धू धू धुतलं मला. खरंच ही मोठी माणसं काय बोलतात ना, मला तर काही कळत नाही बुवा. काय बोलतात काय माहिती. या मोठ्या माणसांचा ना मला तर कंटाळा आलाय. चाललो मी इथून.